Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
श्री शरण शिवलिंगेश्वर साधू महाराज रथोत्सव सोहळा मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न. भारतरत्न इंदिरानगर येथील श्री शरण शिवलिंगेश्वर साधू महाराज यांच्या 119वे पुण्यतिथीनिमित्त अड्डा पालखी आणि रथोत्सव मिरवणूक तसेच शोभेचे दारू कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दरम्यान 11 जानेवारी ते 15 जानेवारी दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये ध्वजारोहण, सामुदायिक जपानुष्ठान, कळसारोहण, प्रवचन आदी कार्यक्रमाचा समावेश होता. दरम्यान सोमवारी मकर संक्रांत निमित्त सायंकाळी रथोत्सव मिरवणूक आणि शोभेचे दारूकाम मोठ्या भक्तिमय आणि मंगलमय उत्साही वातावरणात पार पडले. यावेळी भारतरत्न इंदिरानगर येथील शरण शिवलिंगेश्वर साधू महाराज मठाचे पंच कमिटीचे अध्यक्ष मल्लीनाथ करजगी, उपाध्यक्ष रेवणसिद्ध केरूर, सोमशेखर नावदगी, सिद्धारूढ जवळकोटी, शिवशरण अष्टगी, गुड्डप्पा म्हेत्रे, पंच कमिटीचे आणि यात्रा कमिटीचे पदाधिकारी तसेच या परिसरातील भक्तगण मोठ्या संख्येने या सोहळ्यात सहभागी झाले होते.